नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज टाकायचे आहेत घासाचे बी. तर घासाचे बी टाकण्यासाठी इथे पाणी गरम केले. हे बघा, नॉर्मल कोमट पाणी केले आणि कोमट पाण्यामध्ये हे जे घासाचं बी आहेत, हे बघा, हे घासाचे बी आहेत, हे घोडे घासाचं बी आहेत. कारण की जे आपला जो घास असतो गावठी घास, तर त्याचं बी काही अवेलेबल नव्हतं, कुठं भेटलंच नाही. कारण की मागच्या वर्षी पावसाळा खूप लवकर होता, मे महिन्यापासून सुरू झाला, त्याच्यामुळे घासाचे बी बहुतेक लोकांचे खराब होऊन गेले, त्याच्यामुळे घासाचं बी कुठं भेटलं नाही. तर मग जे आपलं दुकानचं घोडे घासाचं जे बी आहेत तेच मी इथे आणलेत. आणि ह्या घासाच्या बियामध्ये काय असतं ना की अं अंबरवेल हा हे जे गवत आहे ते जास्त प्रमाणात होतं, त्याच्यामुळे असं कोमट पाण्यामध्ये हे बी टाकून जे पण अमरवेलाचं जे बी आहेत ना ते वर येतं, मग ते बी फेकून द्यायचं आणि खाली उरलेलं जे घासाचं बी आहे ते शेतामध्ये टाकायचं. तर हे बघा, सर्व जे बी आहेत ना ते इकडे कोमट पाण्यामध्ये टाकून घेत आहेत मी.
नको मेमरी फुल करू, थांब एक मिनिट. कारण मग नंतर पाणी सगळं बाहेर निघून राहिले.
आणि हे बघा, आता हे वरती आलेलं हे जे अंबरवेलाचं बी आहेत ना, तर हे बी आपण फेकून देऊयात आणि जे खाली बसलेलं बी घासाचं बी आहे ते बी आपण मस्तपैकी वाळू घालूयात. हे बघा, मी इथे बाजेवरती मस्तपैकी पातळ असा साडीचा कपडा अंथरला आहे आणि त्या कपड्यावरती हे जे बी घासाचं ते पांगवू म्हणजे असं पांगवून वाळू घालूयात आणि अगदी पंधरा ते वीस मिनिटात किंवा एक अर्धा तासामध्ये हे बी सुकेल आणि नंतर लगेच मी शेतामध्ये टाकणार आहेत, कारण की शेत पण रेडी आहेत, मस्त वाफे वगैरे बांधून वगैरे तयार केलेले आहेत. आणि आता हे जे बी आहेत ते थोड्याच वेळाने लगेच शेतामध्ये टाकणार आह आहेत मी. आणि हो, ते बी जे आहेत ते मीच टाकणार आहेत. कसं टाकतात रहा कंटिन्यू व्हिडिओमध्ये.
तर हे बघा मित्रांनो, मी हे जे घासाचं बी आहे ते मस्तपैकी गरम पाण्यामध्ये धुवून वाळू घातलं होतं आणि आता हे मस्तपैकी व्यवस्थित असं सुकलेत. तर आता हे शेतामध्ये टाकणार आहेत मी. तर हे बघा इकडे शेत आहेत ना पूर्ण तयार आहे, म्हणजे वाफे बघ वाफे तयार केले आणि वाफे मस्त बांधून वगैरे घेतलेत, म्हणजे घोळून घेतले वाफे व्यवस्थित. तर आता याच्यामध्ये घासाचं बी टाकणार आहे. तर मी कसं घासाचं बी टाकते तुम्ही बघा. आणि मी हे बी आहेत ना असं मोजून घेतले बघा, एका वाफ्याला एक ते दीड ग्लास असं मोजून घेतलेले, ठीक आहे. तर आता आपण स्टार्ट करूयात. तर हे बघा, आणि हे घासाचं बी ना खूप छोटं छोटं असतं आणि खूप काळजीपूर्वक टाकलं पाहिजे, नाहीतर मग घास कुठे दाट पातळ होतो. तर चला आता फर्स्ट टाइम टाकत आहे. दुसरी मेन गोष्ट म्हणजे हे जे बी आहेत ना मी फर्स्ट टाइम टाकते, तर तुम्हाला घास कसा उतरतो काय ते पण दाखवेल, ठीक आहे. चला मग हे बघा, हे एक, आणि आता थोडंसं घेते. सुरुवातीला मी हे मोजून घेतलं होतं, हे बघा इतकं घेते थोडंसं. चला आता कसं टाकायचं बघा तुम्ही. तर हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने घासाचे बी टाकतात. हे बघा, आणि थोडंसं शक्यतो घास दाटच करायचा, पातळ नाही.
आणि अशा पद्धतीनं इकडे घास टाकतात, म्हणजे घासाचं बी खूप छोटं असतं, काळजीपूर्वक टाकायला लागतं ते. आणि हे बघा आता हे टाकून झालं की नंतर आता माझे मिस्टर मग याला पाणी भरतील. आणि माझे व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला दिसेल की घास कसा उतरला तो. आणि हे बघा आत्ता संध्याकाळचे वाजलेत सहा आणि संध्याकाळच्या सहा नंतर जे पण भांडे आहेत, म्हणजे दुपारच्या जेवणाचे जे पण भांडे आहेत ना, ते भांडे मी इथे घासून घेत आहेत. आणि मुलांचे टिफिन वगैरे स्कूलचे ते पण इथे घासत आहेत. आणि आता लगेच स्वयंपाकाला बिलगायचे आहेत. तर बघा मी स्वयंपाक काय बनवते ते. हे बघा अशा पद्धतीनं सर्व जे भांडे आहेत ना ते घासून ठेवते साईडला आणि नंतर मग लगेच स्वयंपाकाला पण लागते मी. ठीक आहे, चला मग. आणि माझी मुलं आहेत ना छोटे आहेत, म्हणजे मी जेव्हा पण दिवसभर शेतामध्ये असतेत ना तर मग घरामध्ये कसं शाळेतून आल्यावर डब्बे, त्यांच्या बॉटल्स सगळं सर्व किचनवर पडलेल्या असतात. त्याच्यानंतर दिवसभरातून खूप वेळा पाणी पण पितात ते ग्लास वगैरे, किंवा मग माझ्या मुलांना जर केव्हा चहा जर ठेवला तर चहाचे भांडे, असा खूप जो पसारा आहेत ना दिवसभर मुलं किचनवर करून ठेवतात. कारण की छोटे आहेत, आता मुलगा आहेत मोठा पण मग तो थोडी भांडे वगैरे घासणार आहे आणि मुलगी छोटी आहे त्याच्यामुळे ती काही करत नाही आणि तिला मी इतकं भांडे वगैरे घासायला सांगतच नाही, फक्त थोडंफार झाडून वगैरे काढते, बाकी दुसरं काही नाही. झाडून काढते किंवा मग देवाचा दिवा वगैरे लावते सहाच्या नंतर. बाकीचं सर्व काम मीच करते, कारण की किचन ओट्यावर तिला म्हटलं ना तर तिचा हात वगैरे पुरत नाही भांडे घासायला. तर मग जे पण संध्याकाळचे भांडे आहेत किंवा सकाळचे संध्याकाळचे जे पण भांडे ती मी घासत असते, बाकी ती झाडून वगैरे काढते, फरशी वगैरे पुसून घेते. बाकी तिच्या हातचे जे काम आहेत ना छोटे मोठे ती करत असते. तर हे बघा आता इकडे मस्तपैकी किचन ओटा स्वच्छ मी म्हणजे भांडे सर्व घासले, त्याच्यानंतर किचन ओटा पण स्वच्छ असा धुवून घेत आहेत. कारण की माझं कसं आहेत ना सकाळी पण स्वयंपाक झाल्याच्या नंतर किंवा स्वयंपाकाच्या पहिले, त्याच्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाच्या पहिले किचन ओटा आहेत ना धुवूनच स्वयंपाक करते, कारण की अशी स्वच्छता मला आवडते. नाही तर मग खूप डाग किंवा खरकटं याच्यामध्ये स्वयंपाकाला बिलकुल म्हणजे मला चांगलं वाटत नाही स्वयंपाक करणं. त्याच्यामुळे मी व्यवस्थित असं इकडे क्लिनिंग करूनच स्वयंपाकाला बिलगते. हे बघा सर्व क्लीन केलेत, आता स्वयंपाकाला बिलगते मी, नाही का, स्वयंपाक बनवायचा आहे मला. हे बघा पुन्हा पुन्हा पाणी ओतून मस्त मी किचन ओटा क्लीन करून घेत आहेत. आणि आता हा किचन ओटा क्लीन झाला की नंतर लगेच स्वयंपाक पण बनवायचा आहेत. आणि हे बघा इकडे मी म्हणजे माझ्या घरामध्ये ना तांब्याच्या हंड्यामध्येच पाणी पित असतो. तर तांब्याच्या हंड्यामध्ये पाणी पिणं खूप चांगलं आहे. तर तुम्ही पण प्या, जो पण कोणी माझे व्हिडिओ बघत असेल ना तर शक्यतो घरात पाणी पिताना तांब्याच्या स्टीलच्या हंड्यात न पिता तांब्याच्या हंड्यामध्ये किंवा तांब्याच्या कुठल्याही भांड्यामध्ये पाणी पिलेलं चांगलं असतं नाही का, आपल्या शरीरासाठी चांगलं असतं ते. तर नक्कीच हे ट्राय करा तुम्ही. आणि हे बघा आता लगेच एका साईडला भात टाकती, त्याच्यानंतर भात टाकल्याच्या नंतर पीठ मळती. आज बनवायचं आहे, भाजीला काहीच नाही आहे त्याच्यामुळे आज बनवायचं आहे मस्तपैकी मुगाचं वरण. आणि हे बघा डब्यातले तांदूळ आहेत ना संपले होते म्हणून मी वरतून दुसऱ्या डब्यातले तांदूळ काढले. म्हणजे इकडं लँटरवर डब्बे ठेवलेले मोठे ना, तर त्यामधून तांदूळ खालच्या डब्यात काढून घेतले थोडेफार, कारण की हे रोज यूजसाठी असतात आणि जे वरती ठेवलेले असतात ते काही रोज रोज वरती कोणी लँटरवर जात नाही काढण्यासाठी. तर हे बघा इकडे भात टाकून घेते मी आता. आणि हे बघा आता मस्त दोन तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतलेत. आणि तांदूळ धुतल्याच्या नंतर लगेच कुकरमध्ये भात होईल. एका साईडला पीठ मळून घ्यायचं, पोळ्या बनवायच्या, वरण करायचं आणि काहीतरी तोंडी लावायला भाजी पण बघते बनवायला, कारण की भाजीला काहीच नाही येत, भाजीपाला पण आणावं लागेल. तर हे बघा इकडे भात टाकते मी. आणि तुम्ही ऐकलं असेल आता व्हिडिओमध्ये मांजरीचा किती जास्त प्रमाणात आवाज चालू आहेत ना. आणि थोडं भातामध्ये मी ना थोडंसं जिरं पण टाकलं, कारण मला आवडतं भातामध्ये जिरं टाकायला, छान लागतो भात, त्याच्यामुळे मी नेहमी थोडंसं जिरं टाकत असते भात टाकल्यावर. आणि मांजरीचा घाघाट चालू आहेत कारण की त्या प्यायचे दूध. तसं मी माझ्या गायींच्या गोठ्यामध्ये जर गेलीत ना तर मग तिथे बक म्हणजे छोट्या बकऱ्याच्या पिल्लांना, त्याच्यानंतर मांजरींना तिथं दूध देत असते. पण यांना काही सवय झाली आहेत ना, त्या काय करतात घरामध्ये येऊन माझ्या म्हणजे मी स्वयंपाक जे जेव्हा किचनजवळ स्वयंपाकाला जातेत ना तर तेव्हा त्या गागत असतात, म्हणजे मॅ मॅ त्यांचं चालू असतं. आणि मग काय त्यांना दूध द्यावं लागतं डिशमध्ये नाही का. तर हे बघा आता इकडे भात टाकला आहेत मी. आणि आता इकडे लगेच पीठ मळून घेते थोडंसं थोडंसं. तर हे बघा पीठ मळायला इकडे टाकलेत मीठ. आणि आता पीठ चाळून घेते. आणि हा माझ्याकडे अशी गोल अशी खोलगट अशी कढई आहेत, तर ह्या गोल खोलगट कढईमध्येच मी पीठ मळत असते, कारण की परात जर म्हटलं ना खूप मोठी होते आणि परातीमध्ये लवकर असं पीठ मळणं होत नाही. तसं ह्या कढईमध्ये पटकन पीठ मळायचं होतं, म्हणजे खूप खोलगट आणि मोठी आहेत म्हणून याच्यामध्ये पटकन असं पीठ मळणं होतं. तर मग याच्यामध्येच मळत असते पीठ मी.
पापा, मैं आपसे काम के नहीं आ रहा, मेरे सभी दोस्त लोग कॉलेज जा रहे हैं, मैं कॉलेज जाऊंगा। लेकिन बेटा तेरे पास उतने पैसे नहीं है तेरे कॉलेज की फीस भरने के लिए। आप टेंशन मत लो, मैं मेरी कॉलेज की फीस मैं खुद देख लूंगा।
कौन है वो लड़का? यही सर वो लड़का. तुम ही जो क्लास में बोलते हो. लो तुम्हारी अपनी चाबी. आज से तुम ऑटो से चलाओगे. तुम्हारी पढ़ाई का पूरा खर्चा स्टाफ देखेगा. एग्जाम सारे तुम पढ़ाई पे ध्यान दो. Thank you sir.
आणि हे बघा इकडे पीठ मळून झालं आहेत. आत्ता चहा थोडा ठेवून घेते, कारण की चहा आमचा झालेला आहे ऑलरेडी. पण आता मुलगा येत ना आठ वाजता क्लासवरून येतो संध्याकाळी, मग तो आला की थोडासा थंडीमधून येतोच ना, मग तो म्हणतो मम्मी थोडासा चहा बनव पहिले आणि मग नंतर जेवण करूयात. मग मुलाला असा आठ वाजता चहा ठेवून द्यावा लागतो थोडासा, आणि त्याच्यानंतर एक साडेआठ नऊ वाजता आम्ही जेवण करतो संध्याकाळचं, नाही का. आणि हे बघा आता तोंडी लावायला काही नाही नव्हतं, म्हणजे भाजीच नव्हती काही, वरण घातलं आहेत मी इथे, वरण बनवलेत. तर म्हटलं इथे थोडंसं आपण कांदा आणि कुरडई याचं याची भाजी बनवूयात. तर हे बघा आता एका साईडला पोळ्या बनवणार आहेत आणि एका साईडला तर कांदा आणि कुरडईची भाजी बनवणार आहेत. कारण की ऑप्शन नसल्यावर काय, पर्याय नसल्यावर काय, भाजीला काही नसल्यावर मग वडे, कुरडई किंवा घरात जे पण वाळलेले आयटम आहेत ना, मग त्याच्यापासून भाजी बनली जाते नाही का. आणि प्रत्येक जी गृहिणी आहे तिच्यासमोर सकाळ आणि संध्याकाळ एकच प्रश्न पडत असतो की घरामध्ये भाजी कुठली बनवायची, आज कुठली बनवायची, उद्या कुठली बनवायची, हेच चालू असतं. तर हे बघा आता मी इथे पर्याय शोधला की चला आता वरण घातलं आहेत ना, डाळ घातली आहेत मुगाची, तर मग तिच्यासोबत तोंडी लावण्यासाठी आपण इथे बनवूयात मस्तपैकी कांदा आणि कुरडई. ठीक आहे, तुम्ही कांदा कुरडईची भाजी खाल्ली आहेत का मला नक्की सांगा आणि मी कशी बनवते बघा. आता मी तेल टाकून घेतले, पोळ्या साईडला ठेवते, पहिले भाजी बनवून घेते, म्हणजे भाजी लगेच नाही बनणार तोपर्यंत पोळ्या करता करता एका साईडला कांदा पण परतेल नाही का. कांदा कट करून घेतला मी. आता कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी आणि जो कांदा आहे तो कांदा परत परतवण्यासाठी मी टाकला आहे.
आणि एका साईडला.
पोळ्या पण बनवून घेत आहेत, कारण की माझे सासरे आहेत त्यांना भूक लागते लवकर, म्हणून पटकन स्वयंपाक करावा लागतो. आणि हे बघा आता त्याच्यामध्ये टाकला आहे कांद्यामध्ये थोडीशी हळद, लाल तिखट, मसाला हे पण टाकून घेतला आहेत मी. आणि हे पण व्यवस्थित हे बघा एकजीव करून म्हणजे व्यवस्थित परतवून मिरची, हळद आणि त्याच्यामध्ये मी टाकत आहेत हा जो कुरडाईचं कुरडाई आहेत ना, कुरडाई थोडीशी पाण्यामध्ये चुरून घेतली आणि पाण्यामध्ये थोडंसं एक पन दहा पंधरा मिनटं भिजव भिजवून दिली नाही का, कारण की मग भाजी भिजवल्यावर छान लागते. आणि हे हे बघा भिजवलेली जी कुरडाई आहेत ना ती आत्ता अशी कढईमध्ये टाकली मी इकडे. आणि अशी भाजी नक्की करून बघा कांदा कुरडई, तुम्ही करत पण असाल पण माझ्या पद्धतीनं अशी सिंपलशी भाजी, काही सोपी आहे, इतकी काही अवघड नाही आहे, खूप सोपी आहे. तर नक्की अशी भाजी ट्राय करून बघा. आणि हे बघा थोडंसं चवीनुसार मीठ टाकत आहेत वरतून मी. आणि पसारा बघा इतका सर्व पसारा आहेत ना, कारण की काय करणार आहेत, सगळं सगळं घरातला स्वयंपाक प्लस गायींचं सर्व हँडल करावं लागतं, त्याच्यामुळे होती अशी धावपळ आणि थोडाफार पसारा असतो. पण हा झोपण्यापूर्वी सर्व क्लीन करून झोपत असते मी <laughs> नाही का, कारण की घरामध्ये बघा संध्याकाळच्या वेळेस घरामध्ये लक्ष्मी येत असते, तर किचन किंवा इतर जे रूम आहेत ना ते व्यवस्थित क्लीन करूनच झोपायचं असतं.
हे बघा शिंका येत आहेत मला, कारण की थोडंसं कांद्याचा ठसका झाला त्याच्यामुळे. तर एका साईडला पोळ्या आणि कुरडईचा भुगा लगेच बनवून घेत घेतला मी. आता पोळ्या बनवते आणि लगेच वाढून देते सर्वांना, नाही का. तर चला मग तर हा व्हिडिओमध्ये. आणि आता इकडे पटपट अशा पोळ्या बनवून घेते आणि लगेच पोळ्या झाल्या की माझी मुलगी लगेच सर्वांना वाढवून देते, कारण की तेवढं आहेत मुलीचं, तिला समजतं की मम्मी दिवसभर शेतामध्ये जाते किंवा दमून येते, म्हणून ती लगेच मी स्वयंपाक बनवला की ती आता सर्वांना घरात वाढवून देते, तिच्या वडिलांना, बाबांना, परत माझ्या मुलाला म्हणजे तिच्या दादाला, तर सर्वांना ताटं वगैरे बनवते ती. तर चला हे बघा लगेच मी ताट पण इथे बनवते, कारण की माझं कसं असतं एकदम पोळी झाली की गरम गरम सर्वांना जेवायला द्यायचं. गरम थंडीच्या दिवसामध्ये कसं गरम खायला छान लागतं. तर हे बघा पोळी, त्याच्यानंतर डाळ, मुगाची डाळ आणि थोडासा भात आणि नंतर ही कुरडईची भाजी. ठीक आहे, आता कुरडईची भाजी पण टाकते हे बघा. तर आता हे सर्व लगेच जेवायला देते मिस्टरांना, गरम गरम छान लागतं, कारण की माझ्या पोळ्या होईपर्यंत सगळ्यांना वाढून देत असते, म्हणजे माझी मुलगी देते वाढून आणि नंतर मी पण जेवण करत असते.
झाला जेवायला, जेवण करून घ्या.
आणि आता मिस्टरांना जेवायला नेऊन दिलं आणि आता हे ताट आहेत माझ्या मुलाचं, तो पण अभ्यास करता करता जेवण करतो. आणि ठीक आहे चला मग आता आम्ही पण जेवण घेतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा.